गणपतीचं इथून ते नेहमी येतात. लांबचा प्रवास आहे. आज त्यांना बराच त्रास झाला येताना, पण सगळं त्रास सोसून या ठिकाणी ते आले आणि अतिशय सुंदर भारूड या ठिकाणी त्यांनी सादर केलं. म्हणून शेटे परिवार आणि काशी विश्वेश्वर रथाच्या वतीनं या ठिकाणी काशी विश्वेश्वराचा प्रसाद म्हणून या ठिकाणी श्रीफळ देत आहे देत आहे. आमचे मान- माजी सरपंच शिवदास शेट्टे त्यांचा स्वीकार या ठिकाणी त्यांनी करावा आणि अशीच काशी विश्वेश्वराची सेवा त्यांच्याकडून घडावी अशी काशी विश्वेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुढचं भारूड या ठिकाणी राशीनचे एक आढाव म्हणून भारुडकार नवीन अ, उदयोन्मुख आहेत, ते पण त्यांनी भारुडाची चांगली सेवा सुरू ठेवावी. गेले.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराजांसाठी. खूप छान भारुडाचे भारूड.
अरे, मला नाव माहित नाही.
आशिष महाराज.
आशिष आढाव नाव आहे त्यांचं. आशिष भारुडाची सेवा जास्तीत जास्त अभ्यास करून करा आणि राशीनचाही नाव भारुडकार म्हणून पुढे चांगलं गाजवावं अशी अपेक्षा.